नमस्कार, आपण आहोत आज आटपाडीच्या प्रसिद्ध मेंढी बाजारामध्ये. तर आटपाडी येथे कार्तिक पौर्णिमेला भरणाऱ्या या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेश राज्यातून मोठ्या प्रमाणात शेळ्या मेंढ्या खरेदी व विक्री करणाऱ्यांचा सहभाग असतो. दोन दिवसाच्या या यात्रेमध्ये कोट्यावधीची उलाढाल होत असते. तर मंडळी, तर बघूयात मार्केटमध्ये माडग्याळ मेंढींच्या व इतर आलेल्या मेंढ्या व शेळ्यांच्या किमती काय आहेत. चला तर मग. काय नाव आपलं?
जनार्दन मासाळ, मसोडवरून.
कुठून आलाय? काय काय घेऊन आलता यात्रेला?
एक बिटल नर आहे आणि एक बिटल मादे आहे.
बर, काय म्हणता बोकडाची किंमत?
बोकडाची किंमत सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. प्युअर बिट्टल आहे का क्रॉस आहे?
ओरिजिनल बिटल आहे.
बर, काय बिट्टल म्हणजे विशेषतः काय असते याच्यामध्ये जरा सांगा की.
बिटल म्हणजे त्याचं कान लांबडं येतं, पाय लांबडं, त्याला वजन भरपूर असतं.
किती महिन्याचा बोकड?
किती महिने?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचं आहे.
दात लागलेत का?
दात लागणार होणार नाही.
पैदाशीला घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही?
नाही काय,
नाही नाही, अजिबात नाही.
एखाद्या शेळी पालकानं जर फार्मवर घेऊन गेलं तर फसवणूक वगैरे होईल का?
अजिबात नाही, काय सुद्धा नाही.
बट्टा बिट्टा काय काय सुद्धा नाही. किती म्हणता शेवट?
शेवटाला द्यायचं की साठ हजार रुपयाला.
साठ हजार.
साठ हजार रुपये
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून किती
देव की जुळवून.
देताय?
हां,
घरी अजून शेळ्या मेंढ्या आहेत का?
शेळ्या मेंढ्या आहेत ना.
बरं, या शेळीची किंमत काय सांगताय?
ते शेळीची किंमत चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार.
हा,
काय दुधाला दुधासाठी आहे का पैदाशीला?
पैदाश.
चाळीस हजार सांगताय.
हा, ओरिजिनल बिटल आहे.
बिट्टलच आहे का प्युअर? बर, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव दहा नऊशे त्र्याण्णव.
दादा नाव काय?
प्रदीप मुरलीधर बाबर,
बर, कुठलं गाव?
चोपडी.
काय काय घेऊन आलता आजच्या यात्रेला? या एक बोकड आणलाय.
बोकडच आणला तेवढा, एक बोकडच आणला.
काय व्हायला का नाही मागणी?
हा, मागणी नाही अजून काय, आत्ता घेऊन आलोय.
मागणी होते ना? आत्ता घेऊन आला. किंमत काय सांगताय?
साठ.
साठ हजार.
हम्म.
कुठला आहे जात?
बिटल आहे, प्युअर बिटल आहे.
प्युअर बिट्टल आहे का क्रॉस आहे? बर, बिट्टल म्हणजे काय विशेषतः याच्यामध्ये काय बघितलं पाहिजे?
बिटल म्हणजे जे लांबी असते, वजन जादा भरतं किंवा कमी दिवसात जास्त मोठं होते.
हा, बर, मोठं होतंय.
हां, कानाची लांबी असते, उंची वाढते.
बर, हम्म हम्म उंची वाढत्या.
हां,
पैदाशीसाठी एक नंबर आहे रिझल्ट.
हो, एक नंबर आहे. हो
एखाद्या शेळी पालकांना घेऊन गेला तर काय फसवणूक वगैरे होणार नाही?
हो, आपण आता आपल्या घरी ठेवलाच होता ना ते, त्यामुळं पैदाच चांगले, एक नंबर आहे.
हा, आपल्या शेळ्यात आहे. बर, काय म्हणताय मग कमी जास्त करून किंमत?
कमी जादा करून देऊ की.
किती होईल काय कमी?
तरी देऊ की आपण पंचावन्नपर्यंत.
पंचावन्न पर्यंत.
हां.
घरी अजून शेळ्या मेंढ्या आहेत?
हो, आहेत की.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव सोळा एक्केचाळीस.
घरी जरी कोण आलं तरी तिकडे पण विक्री करू शकता.
हो.
मी राहुल तरंगे. अ, आपल्याकडे हे विजापुरी जातीची बकरे असतात. शे आपल्याकडे सहा हजारापासून ते दहा पंधरा हजारापर्यंत बकरी भेटते तुम्हाला. गोट्यावरती पाळायला पा कोणाला ब्रिडिंगसाठी पाहिजे असतील तर अशी बकरे भेटतात आपल्याकडे.
काय किमती लावलायचं?
याची याची किंमत आहे सहा हजारापासून ते दहा हजारापर्यंत.
बर, किती महिन्याचे आहेत काय?
हे तीन महिन्याचे, चार महिन्याचे आहेत.
बर, कुठली जात म्हणला?
हे विजापुरी माडग्या.
विजापुरी माडग्याळ.
हा.
बर, अजून बाकीच्या पिल्लांची किमती काय आहेत?
अं, याचे नऊ हजार रुपये आहे.
बर.
याचे तेरा हजार रुपये सांगतोय.
बर.
हे जे दहा हजार रुपये आणि यांचे साडेसातने सांगितले मागच्यांचे.
हम्म. बर,
जसे पाहिजे तसे आपल्याला सहा हजारापासून भेटतात पिल्ले दहा हजारापर्यंत.
व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होणार याच्यामध्ये?
हो, व्यवहाराला बसल्या कमी जास्त होते. नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावन्न डबल झिरो त्रेसष्ट.
मी विश्वास नानासाहेब भोसले, राहणार सांगोला, तालुका आणि आपल्याला नाद आहे पहिल्यापासून याचा. मी माझं गाव प्रॉपर बागलवाडी आहे, पण ह्याचा नाद म्हणजे मी हो, माडग्याळ जातीचा जात.
हा. कुठल्या जातीचा बकरा? प्युअर माडग्याळ आहे का?
हा, प्युअर माडग्याळ.
का क्रॉस आहे?
हा, क्रॉस क्रॉस नाही, क्रॉस नाही, प्युअर माडग्याळ आहे.
क्रॉस हा.
त्याची आता आईला आईला मागितले दोन लाख पावणे लाखाला मागितलेलं आहे.
बरं, याची किंमत काय सांगताय?
आता ह्याची किंमत सांगितली की आता एक लाख दहा हजार.
किती?
एक लाख दहा हजार.
बर, एवढी किंमत सांगायला विशेषतः काय याच्यात?
विशिष्ट म्हणजे ह्याच्यावर नाखोडा वगैरे आहे, त्यामुळे लोक नाद करतात नाक आणि हौसेसाठी लोक पाळतात.
दाताला कसे आहे?
दाताला एक नंबर आहे. आता नाही लागला अजून.
दात लागलेत का? बर, किती महिन्याचा आहे?
आता एक दहा महिन्याचे आहे आता.
बर, काय कमी जास्त करून व्यवहाराला बसल्यावर किती होईल?
हेवारला बसलो काहीतरी कमी करू की आपण,
तरी किती होईल काय?
तरी होईल एक सत्तर साठपर्यंत कमी करू.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर तीस तेवीस वीस पासष्ट.
नाव काय आपलं?
माझं नाव शिवाजी आकाराम बंडगर, गाव बागेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
कुठून आलाय? बर बर, काय काय घेऊन आलताय आट- आटपाडी यात्रेला?
आमची ही दोन बकरी आहेत आणि एक लावर आहे.
बर. बरं, या हातातला बकरा आहे, काय किंमत सांगायला?
हे जे ऐंशी हजार सांगतोय.
ऐंशी हजार. जात कुठल्या?
ही जात नाकाडी ही जी जात आहे.
हा.
आणि
दाताला कसं आहे बकरा?
हे दाताला साय दाते आहे.
सात दाते आहे.
हां, आणि हे अजून दात लावलं नाही.
दात लावलं नाही.
हे बकरा आहे ते अजून दात लावलेलं नाही.
बर, काय किंमत सांगायला याचं मधला?
आणि ही ही जी पासष्ट हजार सांगतोय.
पासष्ट हजार.
हां, ती चांगली मेंढी आहे.
बर,
हे लाहोर म्हणून आहे, अजून काय वेली नाही, काय नाही, अजून लाहोर आहे ते.
काय नाही. बर, मादे आहे?
आणि हा हा ही मादी आहे आणि ही दोन गंड आहेत.
मादे आहे. बर,
ही जी बी पंच्याऐंशी हजार सांगतोय.
पंच्याऐंशी हजार.
अजून दातामध्ये शिल्लक आहे, म्हणजे दात लावलं नाही अजून, बिगर दाते आहे.
हं. दाखवा बरं त्या आडवं कर.
अजून बिगर जाते आहे. आणि तो पण ह्यो बकरा पण ह्या बकऱ्याच्या पोटचाच आहे.
हम्म. बर, त्याची एवढी किंमत सांगायला काय बट्टा दोष काय?
ह्याला काय बट्टा नाही, काय नाही.
पैदाशीला चांगला आहे का फसवणूक होईल की?
होय, आपणाला कोकरं मेंढ्या गाप जायला प पिल्लं चांगली पडतात.
हा, पिल्ले चांगले पडतात. बर
आता हे ह्या बकऱ्याच्या पोटचाच हा पिल्लू आहे.
बर, त्याचाच पिल्ला आहे.
होय, त्याचाच पिल्लू आहे.
बर, काय सांगताय शेवट कमी जास्त करून कितीला द्यायला हे एक नंबर?
हे कमी जास्त एक पंच्याहत्तर पर्यंत आम्ही देणार आहे.
लावाराचं किती होईल कमी
लावराचं तरी पण एक पंचेचाळीस पर्यंत, पंचेचाळीस पर्यंत आले तर देणार आहे.
द्यायचं आहे? अजून घरी काय खांडवा आहे का?
घरी नाही खांडवा नाही, आम्ही असं औषध घे घेतो आणि बाळगतो, व्यापार नाही करत.
नाही, विकताय, व्यापार पण करताय.
फक्त एक हौस म्हणून आम्ही घरी पाळतो.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचं.
माझा सत्तर अठ्ठावीस तेरा चोपन्न ब्याण्णव.
कुठलं आहे गाव?
गाव जत.
काय नाव आपलं?
बळे वाघमोडे.
बर, बाजारात काय काय घेऊन आलतास?
शेळ्या आणि ब बकरी.
बर, हातातलं बोकड काय सांगता किंमत?
बोकडा सांगतोय पन्नास.
कुठल्या आहेत जात?
कारवान आहे.
कारवा नाही.
हां.
बर, पैदाशीला चांगला आहे. काय बट्टा दोष काय आहे का?
दुसरं काय नाही.
काय नाही, घेऊन गेला तर फसवणूक नाही होणार.
काय आहे आहे
शेळीपालनाला जर फार्मवर घेऊन गेला तर पिल्ली पडतील का शंभर टक्के?
आहे शंभर टक्के पिल्ली.
हा, किती सांगताय मग कमी जास्त करून फायनल?
फायनल एक चाळीसला दे जाई.
चाळीसला द्यायचं. तर दाखवा चेहरा बिरा, चालवा जरा.
चलो मोहर चलो.
दादा नाव सांगा आपलं.
बेरा रामचंद्र पुजारी.
कुठून आलाय?
आटपाडी इथलंच आहे.
बर, बाजारला आज काय काय घेऊन आलता?
हां, शेळ्या आणलेल्या.
शेळा.
हां,
बर, कुठल्या जाती शेळ्यात?
हे उस्मानाबाद आहे.
दाताला वगैरे कशा आहेत काय?
जाताला चौशे द्या.
चौशात.
हां
बर, काय दुधाला शेळ्या चांगल्या आहेत का फायद्यासाठी?
हां, चांगले द्या. हां, चांगले आहे.
काय किमती लावला शेळ्यांच्या?
तीस तीस हजार.
तीस तीस हजार.
हां
सिंगल शेळीला तीस हजार.
हां हां, गाभण आहे त्या.
बर, गाभण आहेत का शेळ्या? दोन्ही गाभण शेळ्या आहेत.
हां,
दाताला कशात म्हणला?
चौशे द्या.
चौशात. काय व्यवहाराला बसल्यावर शेतकरी आला तर कमी जास्त करून देणार?
कमी जास्त होतं होतं आहे.
किती होईल कमी?
कमी काय होतं आहे कमी, पन्नासला देऊ.
बर, दोन्ही मिळून पन्नासला.
हां,
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो दोन.
बर, या वर्षी आटपाडीचा बाजार काय म्हणतोय, कसं आहे स्थिती काय?
हाय बरा आहे.
मागणी व्हायला लागलं चांगली.
हाय बऱ्या होते.
बर, व्यापाराच्या दृष्टीने चांगला आहे का शेतकऱ्यांना चांगला वाटतं?
हाय चांगला आहे, दोन्हीला बी चांगला आहे.
चांगला आहे.
हां,
बर, किती वेळ त्याच्यात?
दुसरे एक दुसऱ्या आणि एक तिसऱ्या.
तिसऱ्या आहे.
हां,
काय अगोदर एक एक आहेत का दोन दोन पिल्ले झाले?
दोन दोन होते ते, कधी तीन होते ते, कधी दोन होते ते.
दोन्हीला दोन दोन. बर, ही पलीकडची तुमचीच आहेत का?
हां, आपलीच आहे.
ह्याच्या किमती काय लावलाय? एक शेळी आणि दोन पिल्ले आहेत का?
ती तिचं वे तिचं एकवीस.
एकवीस हजार.
हां.
दोन पिल्ले आणि एक शेळी.
हां.
कुठली जात आहे?
ती उस्मानाबादीत आहे.
उस्मानाबादी. काय पाट बोकड आहे का बोकड?
पाट आहे त्या.
दोन्ही पाटच आहेत.
हां.
बर. शेळी काय दुधाला कशी आहे काय?
हाय चांगली आहे.
चांगलं आहे.
हां, दोन पिल लावले ते.
बर. नुसतं सिंगल शेळी देणार नाही, पिल्लांसहित शेळीच.
हां, पिला सगळं, सिंगल नाही.
किती म्हणता शेवट?
शेवट वे शेवट एकोणीस.
हा, एकोणीसला जायचं. बर. काय शेळीला दोष बीष काय नाही?
काय नाही, काय नाही.
व्यवस्थित चांगली शेळी.
हां, चांगलं.
आबा कुठून आलाय?
शेटफळे.
काय नाव आपलं?
पोपट सोपान गायकवाड.
बरं. आटपाडीच्या या बाजारात काय काय घेऊन आलतास?
काय नाही, एक शेळी आणि दोन पाटे आहेत.
बर. काय मागणी व्हायला लागल्या?
मागणी काय सतरा अठरा हजार.
बर बर. आपल्याला काय अपेक्षित रेट काय?
अपेक्षा आहे वीस हजार, एकोणीस हजार, साडे एकोणीस हजार.
बर. कुठल्या जाती शेळ्या?
हे देशी म्हणायचं.
देशी. किती किती येतं झालं?
हे चौथ्यात आहे.
दुधाला वगैरे कशी आहे शेळी?
एक नंबरचे आहे दुधाला.
एक नंबर आहे. काय बट्टा बिट्टा काय नाही?
हो, काही सुद्धा नाही.
हे काय पिल्ली काय बोकड पाट आहे का काय?
पाटी आहे त्या पाटी दोन.
दोन्ही पाटीच आहेत.
हां,
बर. किती महिन्याचे आहेत पिल्ले?
पिले आता एक दीड महिने आहेत.
दीड महिन्याचे आहेत.
हां
पाळायला एकदम चांगली शेळी आहे.
हा, एकदम चांगले आहे. मी शेतकरी आहे, व्यापारी काही नाही.
शेतकरी आहे. काय कमी जास्त करून शेवट किती म्हणताय? शेतकरी जर आला तुमच्यासारखाच
हां, साडे एकोणीस ते एकोणीसपर्यंत द्यायची.
द्यायचं.
हां,
बर. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याण्णव एकवीस एकवीस शहाण्णव एकोणीस.
दादा कुठलं गाव?
पोळा.
काय काय घेऊन आलता आटपाडी बाजारात?
बकऱ्या घेऊन आलो.
काय नाव तुमचं?
दोन राम सरगर.
बर. बकरा आणला का?
हां.
बर. काय मागणी व्हायला का नाही अजून?
मागणी जाते की.
किती सांगता किंमत?
किंमत तीच सांगतोय.
तीस.
हां.
कुठल्या जातीचा आहे?
खिलार.
खिलार.
हम्म.
बर. दाताला कसे आहे काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
हां.
बर. पैदाशीला चांगला आहे मेंढरात?
होय, चांगला आहे. होय.
बर. काय बट्टा बिट्टा दोष काय?
काय काय नाही, काय नाही, काय नाही.
खोड बीड काय नाही? एक नंबर आहे.
हम्म.
काय कमी जास्त करून शेवट किंमत किती होईल?
हां, काय बोली मागितलं तर कमी होती की काय मागल्याशिवाय कसं?
बैठकीला बसल्यावर किती होईल?
होय होय, मागणी चालू आहे.
बर. अजून काय खांडवा आहे का घराकडे?
हाय गांडवा की.
मोबाईल नंबर सांगा बघ.
सत्तर अडतीस सदुसष्ट ब्याऐंशी झिरो दोन.
खांडवा तुमचा काळा आहे का पांढरा आहे?
का का काळा आहे, काळा पांढरा दोन मिक्स आहे.
पूर्ण काळा आहे, मिक्स आहे.
हम्म.
बर. बांडा कलर आहे.
हां.
आबा कुठलं गाव?
गोंदिरा आटपाडी.
काय नाव म्हणलं?
दिलीप गावडे.
बर. काय काय घेऊन आला बाजारात?
दोन लावरे आणले, ते एक बकरा आहे.
बर. कुठल्या जातीचे आहेत काय?
हे माडग्याळ.
प्युअर माडग्याळ आहे का क्रॉस आहे?
एक दोन क्रॉस आहे, एक मा प्युअर आहे.
प्युअर आहे. कुठला आहे प्युअर यातलं?
हे
तोंड दाखवा.
करायचे.
किती किंमत सांगता याचं? प्युअर माडग्याळ आहे म्हणताय.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि राहिलेले दो जे क्रॉस आहेत त्याचं किमती काय?
त्याची वीस, ह्याची अठरा.
अठरा. दाताला वगैरे कसे आहेत?
आदत आहे ती.
आदत आहेत. बर. काय बट्टा बिट्टा काय?
काय काय नाही.
खोडबीड काय नाही?
नाही, काय नाही.
घेऊन गेल्यानंतर काय तक्रार नाही?
नाही, काहीच नाही.
काय सांगता मग किमती शेवट?
करू की कमी जास्त काय.
कमी जास्त करू. अजून आहे का खांडवा काय?
आहेत, घरी आहेत की.
सगळे माडग्याळ आहेत का अजून काय?
हो, माडग्याळ आहेत.
बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर.
काय नाव दादा आपलं?
बाबुराव पाटील.
कुठलं गाव?
विभूतवाडी.
बर, काय घेऊन आला बाजारात?
बोकड घेऊन आलो काय.
एकच बोकड आहे?
हा, एकच
कुठल्या जातीचा आहे?
आहे. बिटल क्रॉस आहे.
बिटल क्रॉस आहे.
हां.
काय किंमत लावला?
त्याची वीस हजार रुपये किंमत.
वीस हजार. किती महिन्याचा आहे?
हे आठ महिन्याचं आहे.
बर, साधारण वजनाला वगैरे किती आहे?
वजन तरी पस्तीस किलो.
बर, पैदाशीला चालतं का?
होय होय, पैदाशीला चालतोय.
काय बट्टा खोड बीड काय?
काय काय नाही, तसलं काय सुद्धा नाही.
चांगला आहे.
चांगलं आहे.
एखाद्या शेळी फार्मवाल्याने घेऊन गेलं तर फायदा होईल?
होय होय, फायदा होईल.
पिल्ली पडणार शंभर टक्के?
फायदा चांगलं, शंभर टक्के पिलं पडणार.
का क्रॉस?
क्रॉस पडतील.
बर, किती म्हणता मग शेवट?
शेवट अठरा हजार आलं तर द्यायचा.
अठरा आलं तर द्यायचं.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सव्वीस एक्केचाळीस नव्वद.
घरी काय अजून आहेत का शेळ्या मेंढ्या काय?
आहे ते की.
आबा, कुठलं गाव?
खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
काय नाव आपलं?
ज्ञानदेव बाबू सरगर, प्रोडक्शन मॅनेजर, दूध उत्पादक सहकारी संघ मर्यादित लिमिटेड, शंकरनगर, पोस्ट खुडूस, राहणार झंजेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव डबल झिरो छप्पन.
बर, बाजारात आज काय काय घेऊन आला इथे?
बाजारात ही ब- एक माडग्याळ जातीचा नर आणलेला आहे वळूसाठी आणि ही चार पाच पिल्ले ह्याच्याच म्हणजे फायद्याची आहेत, म्हणजे ह्याच्या पुढची आहेत म्हणा थोडक्यात.
नर. हम्म. बर बर, मला सांगा आता हे माडग्याळ जातीचा प्युअर माडग्याळ आहे का?
प्युअर प्युअर माडग्याळ आहे ना.
शंभर टक्के माडग्याळ आहे. बर, काय दाताला वगैरे कसं आहे काय?
दाताला आता ही म्हणजे साय दाते आहे, सहा दाते आहे.
सहा दाती आहे. बर, काय बट्टा खोड बीड काय दोष
बोर्ड बट्टा वगैरे काय खोड नाही, सगळे जिथले तिथं पिशवी वगैरे हे सगळं व्यवस्थित आहे.
आहे? बर, पैदाशीला घेऊन गेलं तर शंभर टक्के रिझल्ट आहे
हा शंभर टक्के रिझल्ट आहे.
का? घेऊन गेल्यावर फसवणूक वगैरे होईल?
नाही नाही नाही, पैदाच एकदम ओके मध्ये आहे, ह्याची काय अडचण नाही.
बर, काय किंमत काय सांगताय मग?
किंमत ह्याची पाच लाख सांगतोय.
पाच लाख.
हा,
काय विशेष काय अजून याच्यामध्ये एवढं किंमत सांगताय?
विशेष म्हणजे नाकाडीचं वगैरे हे आणि पैदास चांगली पडते ना, ह्याचे पिल्ले वगैरे चांगल्या दरानं थोड्या दिवसात जास्त प्रगती पिल्ल्यांची होते.
होत्या.
हा,
बर, आता तुम्ही म्हणताय याचा रिझल्ट चांगला आहे, ह्याची पिल्ले आहेत का आपल्याकडे आता बघायला?
पिल्ले आहेत पण घरी आहेत ना सध्या, आता लांबणीच असल्यामुळं आपण जास्त आणली नाहीत ना इथं.
हम्म, हम्म. बर बर, शेवट काय होईल? कमी जास्त करून शेतकरी आला गेला तर काय?
शेतकरी आला तर साडेचार पर्यंत वगैरे सुटल.
साडेचार पर्यंत देऊ.
हा.
आता हे बाकीची पिल्लं आहेत, यांच्या काय किमती लावलाय, कुठल्या जात काय?
हे जे दुगलमध्ये ही पिल्ले आहेत, हे जे चाळीस कुणाची किंमत होईल, कुणाची पस्तीस होईल, कुणाची तीस होईल.
बर, हे शंभर टक्के माडग्याळ नाही का?
शंभर टक्के नाही, दुगलमध्ये आहे ती.
बर, म्हणजे चाळीस पासून सुरुवात आहे.
हा,
काय बंदिस्त फार्म आहे का आपलं, फिरून येतात?
नाही, बंदिस्त फार्म आहे की, बंदिस्त फार्म आहे.
हा
सुबाबळ आहे, मेथी घास आहे, भुईमुगाचं वेल आहे, तर सेड वगैरे मोठा आहे, फॅन वगैरे सगळं सगळं ह्याची सुविधा घरी व्यवस्थित आहे.
हा, सांगा बघा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव डबल झिरो छप्पन.
दादा नाव काय आपलं?
धनाजी दत्तो दोलतडे, कुडूस, गाव कुडूस.
कुठलं गाव? खुडूस. बर, काय घेऊन आला बाजारात आज?
बकरा.
कुठल्या जातीचा आहे? जात कुठलं आहे?
जात माडग्यामध्ये.
काय किंमत सांगताय?
ते सांगते पन्नास हजार.
काय विशेष काय यामध्ये माडग्याळमध्ये?
जरा दिकूनपणा जास्त आहे जात आणि मेट्या मोठ्या मेंढ्याचा बकरा, मोठ्या मेंढ्याचा बकरा.
बर बर, दाताला कसे आहे काय?
दाताला आदत आहे, पाच महिन्यात पिलो आहे.
दाता. बर, काय खोडबेड काय बट्टा? खोडबेड काय बट्टा आहे का?
नाही नाही, तसलं काय बाटरा नाही, टाका टक आहे.
बर, किती म्हणता शेवट?
शेवट तीस आलं तर द्यायचं.
किती?
तीस.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव चौतीस बेचाळीस पंच्याऐंशी एक्केचाळीस.
तर मंडळी, शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.